मॉडेलिंगची कुठलीच पार्श्वभूमी किंवा त्यासाठी लागणाऱ्या सोयीसुविधा, मार्गदर्शन नसताना बुलढाण्याच्या शेगावसारख्या अतिशय छोट्या शहरातील gayatri rohankar या तरुणीने आपल्या जिद्द आणि मेहनतीने फॅशनच्या दुनियेमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरील ख्यातनाम स्पर्धेत यश मिळवून मॉडेलिंगच्या क्षेत्रात आपलं करिअर घडवलं. आज महिला दिनानिमित्त पाहूया गायत्री यांची ही प्रेरणादायी गोष्ट. शेगाव शहरातील एका सामान्य कुटुंबात gayatri rohankar यांचा जन्म झाला. त्यांनी polytechnic diploma in engineering, electronic and telecommunication असं शिक्षण घेतलं आहे. या शिक्षणाच्या आधारावर त्यांना नोकरी मिळणं सहज शक्य होतं. मात्र नोकरी न करता मॉडेलिंग क्षेत्रात करिअर करण्याचं त्यांनी ठरवलं. गायत्री यांना लहानपणापासूनच मॉडेलिंगची आवड होती. मात्र त्यासाठी मार्गदर्शन किंवा इतर सुविधा या शेगावसारख्या शहरामध्ये उपलब्ध नसल्यानं गायत्रीने स्वतःच्या मेहनतीने समाज माध्यमावर त्याची माहिती घेतली आणि विविध स्पर्धांमध्ये भागही घेतला. या स्पर्धांमध्ये त्यांना यश मिळाल्यानं त्या पूर्ण आत्मविश्वासाने आता या स्पर्धांना सामोरं जात आहेत. आजपर्यंत गायत्री यांनी Miss Popular, Miss Veerangana, Miss Maharashtra, Miss India, Miss India International असे विविध पुरस्कार पटकावले आहेत. मॉडेलिंग क्षेत्रात काम करत असताना समाजाकडून तिला विविध अडचणींचा सामना देखील करावा लागल्याचं गायत्री सांगतात. मात्र त्यांच्या या प्रवासात त्यांच्या घरच्यांनीही तितकीच साथ दिली. आता मिस एशिया युनिव्हर्स स्पर्धा जिंकायची हे गायत्रींचं स्वप्न आहे. तर प्रत्येक महिलेत वेगवेगळी प्रतिभा असते आणि ती हेरून त्यामध्येच आपण आपलं कौशल्य विकसित करावं आणि त्यामध्येच आपलं करिअर करावं असं गायत्री सांगतात. अडचणी तर येतातच, मात्र त्याला धीरानं सामोरं गेल्यास नक्कीच यश मिळतं, असा सल्ला देखील महिला दिनाच्या निमित्तानं गायत्री यांनी इतर महिलांना, मुलींना दिलाय.